मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये कुणाचा गेम झालाय, कुणी केलाय, कोण कुणाशी कोणता खेळ खेळलाय याची चर्चा आता निवडणुकीनंतर सुरू झालेली आहे. सर्वजण म्हणतायत की ते बऱ्यापैकी भाजपमध्ये फूट पडली होती. किसन कथोरे आणि कपिल पाटील यांच्यामधील जे वाद आहेत ते वाद अगदी सुरुवातीपासून चर्चेत आहेत आणि त्याचा फटका हा तिथे भाजपला बसला असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात हा मुरबाड जो मतदारसंघ आहे ना, हा समजून घेतला पाहिजे, कारण मुरबाड मतदारसंघामध्ये बदलापूर शहर, बदलापूर ग्रामीण, कल्याण ग्रामीण हा एक खूप मोठा भाग येतो आणि त्या भागामधलं जे राजकारण आहे ते मुरबाडच्या तोडीस तोड आहे. मुरबाडमध्ये जेवढं राजकारण खेळलं जातं त्यापेक्षा जास्त खेळ हे बदलापूरमध्ये होतात आणि म्हणूनच ह्या ज्या काही चर्चा सुरू आहेत त्या चर्चांना काहीही अर्थ नाही. तिथे म्हणजे आत्ता जो अंदाज येतोय तिथे भाजपाचे कपिल पाटील हेच पहिल्या क्रमांकावर राहणार आहेत. कथोरे आणि कपिल पाटील यांच्या शेवटपर्यंत काही पॅचअप झालेलं नाही असं दिसलं. नेते आले, नेते गेले, बैठका झाल्या, सगळं काही झालं, पण नेमका गेम काय झाला, गेम प्लॅन काय होता, ते बैठकांमध्ये काय ठरलं हे काही बाहेर आलं नाही. ते आपल्या सर्वांना 4 जूनला कळेल, कारण ती भाजपा आहे. भाजपाचे गेम प्लॅन ही दुसऱ्या पक्षांना कळण्यापर्यंत वेळ निघून गेलेली असते आणि म्हणूनच जो काही गेम झालाय, जो काही खेळ खेळलाय तो लवकरच आपल्याला कळेल. मुरबाडमध्ये कुणबी फॅक्टर चालला, म्हणजे कुणबी समाजाने अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना बऱ्यापैकी साथ दिली. तिथे मशीन चालवली गेली. मात्र बाकीच्या ठिकाणी म्हणजे जिथे आगरी समाज आहे, जिथे आदिवासी समाज आहे किंवा इतर समाज आहे, तिथे बाळ्यामामा यांना चालवण्याचा प्रयत्न झाला, म्हणजे मतांमध्ये विभागणी करण्याचा प्रयत्न झाला. खरं तर कपिल पाटील यांची लढत जी आहे ती बाळ्यामामा म्हात्रे यांच्याशी आहे. म्हणजे ज्याला सांगितलं जात आहे त्याच्यावर काही विश्वास ठेवू नका. आत्ता जे काही सांगतायत, जे काही आपला उमेदवार निवडून येईल सांगतायत, त्यांना काहींना पैसे वसूल करायचे आहेत, काहींना 4 जूनपर्यंत खाय पियायचं आहे, पार्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणून ते वाटेल ते बोलतात. प्रत्यक्षात ही लढत कपिल पाटील वर्सेस बाळ्यामामा म्हात्रे अशीच होती. ती लढत तशीच झाली असती तर भाजप अडचणीत आला असता. भाजपचा उमेदवार म्हणजे कपिल पाटील यांना अडचण निर्माण झाली होती म्हणून त्यांनी बायपास सोडला होता आणि तो बायपास जिथे कपिल पाटील यांना विरोध होता, राग होता, तिथे बऱ्यापैकी चालवला गेला. आज जे सांगितलं जातंय की मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये कुणबी समाजाच्या उमेदवाराला चांगली मतं मिळतील. प्रत्यक्षात मुरबाड तालुक्यामध्ये जे मतदान झालंय ते झालेलं आहे 1,09,000 एवढं मतदान झालेलं आहे. आता मुरबाड तालुक्यामध्ये दोन मोठी प्रस्थ आहेत, एक तर किसन कथोरे आणि दुसरं गोटीराम पवार. इथे गोटीराम पवार हा जो फॅक्टर आहे त्यांना मानणारा जो वर्ग आहे तोही खूप मोठा आहे. आणि इथे शिंदे सेनेचे शिवसेना एकनाथ शिंदे यांचे सुभाष पवार पूर्ण ताकदीने उतरले होते, त्यांच्या हातात पूर्ण सूत्र होती, त्याच्यामुळं त्यांनीही आपला फॅक्टर चालवला. गोटीराम पवार यांना मानणारा मोठा वर्ग जो आहे तो संपूर्ण हा कपिल पाटील यांच्यासोबत त्यांनी ठेवण्यात यश मिळवलं. कपिल पाटील यांची स्वतःचीही मुरबाडमध्ये ताकद आहे, पण 2014ला जेव्हा ते निवडणूक लढले त्यावेळेस किसन कथोरे त्यांच्याबरोबर होते, ते राष्ट्रवादीमध्येच होते. ते जेव्हा 2019ला आले त्याच्यानंतर जे काही रामायण महाभारत झालं ते अजून चालूच आहे आणि त्याचे काही जे फटके जे बसत होते ते अगदी तेव्हापासून बसायला लागलेले आहेत. त्याचा फारसा काही फरक हा मतांवर झालेला नाही, कारण भारतीय जनता पार्टी तिथे एक नंबरलाच राहते आणि ती राहील अशी व्यवस्था ही वरिष्ठांनी केलेली आहे. आता मुरबाड तालुक्यामध्ये जर 1,09,000 मतदान झालं असेल तर त्याच्यामध्ये 50% मतदान हे एका बाजूला जाईल, उरलेले 25-25% राहतील. कारण तिथे आधे इधर आधे उधर, काही लोकांनी बाळ्यामामांना मत द्या, काही लोकांनी मशीन चालवा, असे जे काही आदेश दिले गेले ना त्या आदेशांवरून संशय असा येतोय की नेमकं कुणाला जिंकवायचं होतं. तिथे जर बाळ्यामामांना जिंकवायचं असतं, म्हणजे कपिल पाटील यांच्यावर राग काढायचा असता, तर मतं ही बाळ्यामामांकडे वर्ग करण्यात आली असती. मात्र तिथे बाळ्यामामांना वर्ग न करता ती अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्याकडे दिली गेलीत असं तिथे दिसतंय. आता याचा सगळा जो फटका आहे हा बाळ्यामामांना बसताना दिसतोय. तिथे शिंदे सेनेचे सुभाष पवार अगदी पाय रोवून उभे होते, त्यांनी तोडीस तोड उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी एक गठ्ठा मतं त्यांची जी काय असतील मुरबाड तालुक्यामध्ये ती कपिल पाटील यांना टाकलेली आहेत. 2019ला जर आपण बघितलं तर 2019ला 2,19,159 एवढं मतदान झालं होतं. यावेळेस 61.12%, 2,70,703 मतदान झालंय, म्हणजे 50,000 मतदान हे वाढलेलं आहे. तसे मतदारही वाढलेत, तसं मतदानही वाढलेलं आहे. 2019ला कपिल पाटील यांना या मतदारसंघामध्ये 1,25,250 एवढी मतं मिळाली होती आणि टावरे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते त्यांना 60,896 मतं मिळाली होती. 64,354चा जो लीड होता कपिल पाटील यांना, तो लीड यावेळेसही त्यांना टिकवावा लागेल. तो जर टिकला गेला, भाजपमध्ये जर लीड त्यांना मिळाला तरच भिवंडीचा लीड ते तोडू शकतात आणि कल्याणमध्ये त्यांचं कल्याण होऊ शकतं. पण जर का मुरबाडमध्ये हा जर लीड खूप कमी झाला तर मात्र तिथे चिंता वाढताना दिसते. पण तसं होणार नाही, कारण मुरबाड विधानसभा हा भाजपला प्लस राहील, तो भाजपला ठेवावा लागेल. बाळ्यामामांना इथे मात्र मोठा फटका बसताना दिसतोय. म्हणजे काँग्रेसनेही तिथे मशीन चालवले, म्हणजे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी उघड उघड सांगितलं होतं की आम्ही काही मतदान करणार नाही, बऱ्याचशा फाटाफुटी झाल्या. तिथे बाळ्यामामांची राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे शरद पवारांची, तिथं काही फारसं प्रभुत्व नव्हतं, कार्यकर्ते नव्हते, अगदी बऱ्याच ठिकाणी बुथही लागले नाही, पैसेही पोहोचले नाही, बऱ्याच गोष्टी घडल्या. त्यामुळे तिथे बाळ्यामामांना फटका बसताना मिळताना दिसतोय. म्हणजे भिवंडीमध्ये जे कमावलं ते ते मुरबाडमध्ये गमावताना दिसत आहेत. जिथे कुणबी समाज आहे तिथे बऱ्यापैकी निलेश सांबरे चाललेले आहेत आणि इतर ठिकाणी तुतारी वाजवण्याचा जो आदेश होता तो मात्र काही पाळला गेलेला नाही, तिथे कमलच चाललंय. 4,42,922 एवढे मतदार या मतदारसंघामध्ये होते. 2,70,703 एवढं मतदान झालंय, 61.12% म्हणजे चांगल्यापैकी मतदान तिथे झालेलं आहे. एकूण जे 2,70,703 मतं जी आहेत त्याच्यापैकी 1,09,000 ही मुरबाड तालुक्यातली आहेत आणि 1,61,703 ही मुरबाड तालुक्याच्या बाहेरची म्हणजे बदलापूर आणि कल्याण ग्रामीणमधली आहेत. तर ही जी 1,61,703 मतं आहेत ना, हीच खरी गेम वाजवणार आहेत. कारण त्या मतदारसंघामध्ये खूप मोठं वर्चस्व हे शिवसेनेचंही आहे. एकनाथ शिंदे गटाचे चांगले कार्यकर्ते, मातब्बर नेते ह्या त्या मतदारसंघामध्ये राहतात आणि ते बऱ्यापैकी लीड हे कपिल पाटील यांना देतील असं दिसतंय. सध्या तरी बदलापूर शहर, कल्याण ग्रामीण याच्यावर म्हणजे शहरी जो भाग आहे तो काहीसा मोदींच्या बाजूने होता, काहीसा तो कमल या फुलावर मतदान करणारा होता शहरी मतदान, तो फार मोठ्या प्रमाणावर म्हणजे 1,09,000 मुरबाड तालुक्यात, तर 1,61,703 मतं ही बदलापूर आणि कल्याण ग्रामीणमध्ये इथे ती मतदान होती. आणि त्या ठिकाणी जे मतदान जास्त झालेलं आहे म्हणजे 1.5 लाखापेक्षा जास्त, ते कपिल पाटील यांच्या पथ्यावर पडलेलं दिसतंय. म्हणजे जो फटका त्यांना भिवंडीत बसला होता तो फटका त्यांना मुरबाडमध्ये बसता दिसत नाही. जो कुणबी फॅक्टर चालला तो कुणबी फॅक्टर म्हणजे निलेश सांबरे तिथे चालण्याऐवजी ते जर बाळ्यामामा म्हात्रे चालले असते तर त्याचा फायदा झाला असता. आता हा जो बायपास सोडला होता या बायपासचा फटका हा बाळ्यामामा म्हात्रेंना बसेल आणि कपिल पाटील हे तिथे एक नंबरला राहिलेले दिसतील. म्हणजे खरं तर अजून 10 दिवसामध्ये आपल्याला बऱ्याचशा आकडेवारी मिळतील, बऱ्याचशा काय गेम झाल्या, कोण कोणाचा खेळ केला, आतून काय घडलं होतं. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर भाजपमध्ये गद्दारी का फूट होताना दिसणार नाही, कारण अनेक भाजपची लोकं तिथे येऊन गेलेली आहेत, नेते येऊन गेलेले आहेत. मुरबाड मतदारसंघ अगदी पहिल्या दिवसापासून चर्चेत होता. मग ती मतं जर कपिल पाटील यांना पाडायचं असतं तर ती बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडे वळवली गेली असती, बाळ्यामामांचं मतदान वाढवलं असतं. मुरबाडमध्ये बाळ्यामामांना खूप मोठा फटका बसताना दिसतोय. तिथे मात्र दुसऱ्या क्रमांकावर निलेश सांबरे राहतील असंही सांगितलं जातं. प्रत्यक्षात जो गेम करणार आहे, खेळ करणार आहे, तो खरा हा गेम पूर्ण पलटवणार आहे. आणि म्हणूनच भिवंडीमध्ये जे गमावलंय ते मुरबाडमध्ये थोडंफार का होईना पण कमावलं जाईल. बदलापूर आणि कल्याण या ग्रामीण भागामध्ये कपिल पाटील चांगल्या प्रकारे लीड घेतील.